Karjat Superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. mahayuti च्या आमदारांशी संवाद साधण्यासाठी पंतप्रधान narendra modi सध्या मुंबई दौऱ्यावर आहेत. मुंबईमध्ये दौऱ्यावर येताना पंतप्रधान narendra modi यांच्या हेलिकॉप्टरचं खारघर इथे लँडिंग झालं. narendra modi यांच्या स्वागताला झेड सिक्युरिटीमध्ये निमंत्रित मान्यवर सुद्धा उपस्थित होते. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि राज्यपाल यांच्यासारखे दिग्गज narendra modi यांच्या स्वागताला सज्ज होते आणि त्यात कर्जतमधले एक विशेष निमंत्रित सुद्धा होते. भाजपा किसान मोर्चाचे maharahshtra प्रदेश उपाध्यक्ष आणि मावळ लोकसभेचे समन्वयक सुनील गोगटे हे narendra modi यांच्या स्वागताला विशेष निमंत्रित सदस्यांमध्ये उपस्थित होते. सुनील गोगटे हे कर्जतमध्ये नेहमी शांत भूमिकेत वावरत असतात. मी भाजपाचा एक छोटा कार्यकर्ता आहे असं म्हणत सुनील गोगटे हे पडद्याच्या मागे काम करणं पसंत करतात. नितीन गडकरी यांचे निकटवर्तीय म्हणून त्यांच्या नावाची चर्चा सुद्धा असते. सुनील गोगटे स्वतःला स्थानिक पातळीवरचे कार्यकर्ते म्हणून दाखवत असतात, तरीसुद्धा त्यांची पोहोच थेट पंतप्रधान narendra modi यांच्यापर्यंत आहे याचा अनुभव सर्वांनाच आला. त्यामुळे सुनील गोगटे हे स्थानिक खेळाडू नसून राजकीय पटलावरचे नॅशनल खेळाडू आहेत याची ख्याती सगळीकडे पसरली. दरम्यान सुनील गोगटे यांनी राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांची सुद्धा भेट घेतली. तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat Superfast चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.